असा आहे आणि हा दुसऱ्या बाजून रोड आहे, हा मधून शॉर्टकट आहे. तर इथून असं शॉर्टकट आम्ही चाललोय. तर माझ्या पाठीमागं असे मित्रमंडळी चढतेत पूर्ण आणि पाहुण्यांना आता आमच्या हातामध्ये पाटले दिले दोन. तर पाहुणा वरती चढलेत आता. पाहुण्या पाठीमागं आम्ही रिटर्न मधून मधून चाललोय आम्ही असं रोड काढत. ती लय महाग आहे. तर आमचे मित्रमंडळी असे बसलेत आणि एक जण शेट उभा राहिलेत आणि आमचे उदय शेट तर काय. तर इथं आम्ही आता एक 2 मिनटं विश्रांती घेतल्या सगळ्यांनीच आणि पाठीमागं आमचे मित्रमंडळी असे बसलेत आणि हे मित्रमंडळी अशी खालून वरती यायला पातेल घेऊन कशाच तरी.
दुसरी मला कॅश काय होते?
बघा पाठीमागं असं जेवणाची व्यवस्था अशी
तुम्हाला बनवायचं का बनवून
केलेली आहे वरती आणि ते असे पातेल घेऊन वरती आले.
आईला 5-5 किलो बकेट केले तर लय बरं झालं.
आणि आमचे मित्रमंडळी असे असे टकामका बघायला लागलेत.
सगळ्याला थोड थोड गेला.
मोकळं चालता येणार आणि घेऊन कसे चालले. जवळजवळ 80% पॅच पूर्ण केलाय. तर
वडते ना बरं का आपली
हे आमचे मित्रमंडळी हे चाललेत बघा कसे. शिंदे भाऊ ना एकदा हे करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
उदय भाऊ, कसं वाटतंय पॅच हा पूर्ण करताना? मस्त वाटतंय ना? आणि हे आपले मित्रमंडळी, डॉक्टर साहेब कुठे गेले पुढचे आपले? तर जवळजवळ 90% पॅच पूर्ण होत आलाय आता आणि हा शेवटचा पॅच आहे आता. आणि आता आपण हा पूर्ण केला का आपण डायरेक्ट वरती किल्ल्यावरती पोचतोय.
हा असा पूर्णपणे ट्रेक आहे. 90% आता आपण पूर्ण केलेला आहे आणि अजून आपण चालतोय असं पुढं.
रमेश देसाईंची आई सून आहे ती माझी स्टुडंट.
तर आपल्यासोबत आपले शिंदे पाहुणे आहेत, त्यांच्या पुढे नांगरे पाहुणे आहेत, टावेल टाकून चाललेत पुढं. हे बघा, ट्रॅव्हलचे मालक आहेत, हळूहळू पुढे चाललेत, रनिंग कव्हर करत आहेत. आणि असे दमल्यावरती लाकडं आहेत विश्रांती करण्यासाठी थोडे थोडे साईडला. हा, तर शिंदे पाहुण्यांचं पाय आता थोडं दुखायला लागलेत आणि आता आपण पुढे चाललोय. असं शेवटचा पॅच आहे आणि आता आपण पूर्ण करतोय. अशी एटीमध्ये चढाई आहे पूर्णपणे. आणि पाठीमागं झाडं बघा असं किती पूर्णपणे हे डेन्स आहे आणि हे असे चढतात घेऊन हे आता वरून खालती येत आहेत मित्र आपले. आणि शिंदे पाहुणे हळू निघालेत आणि पाठीमाग मालक आहेत, शेट आहेत. आणि हे असे सर्व मित्रमंडळी असे आहेत. आणि पाठीमाग असं छोटंसं झाड मोडलेत आणि हे पाठीमाग जे आहेत मोठे शेट आहेत, दोन
सुप्रसिद्ध जर्शी व्यापारी जमले नाही. गायचे सुप्रसिद्ध व्यापारी.
व्यापारी आहेत.
सांगोला नगरीचे गाय क्षेत्राचे किंग.
हाय करा पाहुणे एकदा.
मोबाईल नंबर सांगा माझा.
हे बघा विकास गायकवाड सर, तसे ते आपले मित्र नांगरे पाटील, सर्व शिंदे साहेब कसे ट्रॅक पूर्ण करतात पूर्णपणे सर्व आटपाडी. आणि या मॅडम पण आपल्यासोबत आहेत वरती ट्रेक करण्यासाठी. तर बऱ्यापैकी आपण आता ट्रेक कव्हर केला आहे आणि 10%च राहिलेला आहे, तो आपण आता पूर्ण करणार आहोत.
तर पाठीमागून आपण आलोय. तर जे हे पाठीमागे दिसते ते शिवसागर जलाशय.
कुठलं तुम्ही?
आणि हे आमचे मित्र आहेत सर्वजण. तर आता हा पॅच आम्हाला पूर्ण करायचा आहे पाठीमागचा. हा, तर तिथं आपल्याला जायचं आहे त्या टेकावरती.
चप्पलवर पाहुणा आपण दोघंच आहे.
हा पॅच पूर्ण आपल्याला करायचा आहे याच्यामध्ये.
चप्पलवर येण्यात लय खस लागते. टाकू दे, बघू दे.
रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागं किती गर्दी आहे. आणि हा पूर्ण पॅच आपल्याला वरती चालत जायचा आहे असं.
तुम्हाला जमतंय का?
तर आता आपण जवळजवळ 100% ट्रेक पूर्ण करत आलोय आणि आता आपण किल्ल्याच्या बुरुजाजवळ पोचतोय.